भाव कसम इठलार उतराई.
अभ्या, ए अभ्या.
ह्यो
बोल की दादा.
काय लय कुठं गुतलायस?
नाही नाही, काय नाही.
अभ्या, नाराज दिसतोयस म्हणून विचारलं.
दादा, कधी कधी असं वाटतं की आपण एकटा पडलो, आपल्यासोबत कोणच नाही.
एकटाय म्हणजे? भावा, जोपर्यंत देव मोठा भाऊ तुझ्यासोबत आहे की नाही, तोपर्यंत स्वतःला कधीच एकटा समजू नकोस, समजलं? चला तर हास ये इकडे.
इठला तूच आधार, इठला तूच आधार.